राम राम मित्र, बघू शकता रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी हे खड्डे करत आहे मी. आज तिसरा दिवस आहे आणि हे जवळपास इकडे अंगठ्याच्या इतका खड्डा आहे. हे बघू शकता एवढा आहे. पावसाचं पाणी इथून येत आहे, मग ह्याच्यामध्ये जर साठलं इथून पुढं येईल. एक झाला तिकडे, ह्या दोन, हा तीन, हे चार, पाच, सहा, इकडे सात, इकडे छोटा झाला आहे खूप, आठ आणि हे नऊ, असे नऊ खड्डे केले आहेत एक साईडला. आणि इकडे तो त्यांचीच निघालेली माती, मुरुम सर्व एक रचला आहे एक, एक साईडला. जर पाऊस पडला तर ह्याच्यावरती भरेल, मग ती सर्व <clears throat> पाणी थोडं तरी जमा होत राहील. आता किती नऊ झाले आहेत तिकडे, इकडे इथून चालू केलं इथं हे दहा, इकडे अकरा आणि ह्या बारा, टोटल बारा खड्डे झालेले आहेत रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी. पावसाचं पाणी गोळा करता आलं तर काहीतरी लावता येईल त्या हिशोबाने. बाकीचं सर्व गवतच आहे, बघू शकता इकडे. आज तिसरा दिवस आहे. जवळपास एका दिवशी एक ते दीड तास असे तीन दिवस टोटल काम झालेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.